सर्वांच्या साक्षीने या महासभे सभेमध्ये शपथ घेत आहे. सैनिकांची पवित्र प्रतिज्ञा. आता आपण माझ्या पाठीमागे बोलायचं आहे, आवाज आला पाहिजे. आपलं स्वतःचं नाव घ्यायचं, बोला. हा,
अहो एक एक बोलू दे ना, असं कसं आवाज येईल?
सगळ्यांनी आपलं नाव घ्या, बाकी तुम्ही बोलू.
अहो एक एक जण घ्या पण साहेब, एक एक जण घ्या ना, एक एक जण.
एक मिनिट, या ऐतिहासिक महासभेच्या साक्षीने भारतीय संविधानावर पूर्ण निष्ठा ठेवण्याची, सैनिक शिस्त, सत्य आणि प्रामाणिकपणाचा मार्ग अनुसरण्याची, जाती, मोठ्याने बोला, धर्म, भाषा आणि प्रांत याच्या पलीकडे जाऊन केवळ सैनिक म्हणून एकतेने राहण्याची, वीर माता, वीर नारी आणि सैनिक कुटुंब यांचा
महाराष्ट्र राज्य माजी सैनिक फेडरेशनच्या कोर कमिटीने माझी अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल पहिलं सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणि कोर कमिटीला धरून कोर कमिटीच्या बिना विचाराचा आम्ही कुठलंही काम करणार नाही, परंतु आमचा सर्वांचं एक ध्येय आहे की आमच्या माजी सैनिकांसाठी आम्हाला रात्रंदिवस काम करायचे, कारण कुठलाही न्याय मिळत नाही. बारीक लहान लहान संघटना असतात, त्या संघटनेमुळे न्याय मिळत नसल्यामुळं आम्हाला महाराष्ट्र राज्याची एक संघटना तयार करावी लागली. आणि रात्रंदिवस आम्ही माजी सैनिकांना कुठलेही प्रॉब्लेम असतील, सरकार दरबारी आमचे कुठलेही प्रॉब्लेम असतील, त्याच्यामध्ये सरकारकडे आमचे आता आताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, कोर कमिटीच्या अध्यक्षांनी सांगितलं की आपण आमच्या सैनिकांना न्याय मिळावा. मग त्याच्यामध्ये आपल्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, गा गाव पातळी असेल, म्हणजे थोडक्यात आरक्षण मिळावं, ह्यासाठी आम्ही सरकार दरबारी मागणी करणार आहोत.
बऱ्याचशा संघटने प पद मिळतं काही अध्यक्षांना, पण ते काही शोभेचं पद असते, थोड्या काही दिवस ते मरवतात, पण कालांतराने थंड पडलं जातं. तर आपण कसं आहे का,
काय असतं, जर आपला आपण पाहतो पती पत्नी असतात, काही दिवस भांडणं करतात पण ते कायमचे वाईट नसतात. तसा आमचा माजी सैनिक हा एक आमचा समाज आहे. थोडकं आमच्यामध्ये काय मतभेद असतील तर त्यांना आम्ही समजावू की आपण सर्व एक होणं ही आज देशाची काळाची गरज आहे, आपल्या सैनिकांची गरज आहे. आणि जर सैनिक एक झाला तर काही होऊ शकतं. आम्ही त्यांना समजावण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपलं पुढील विजन काय, पुढले विजन सैनिकांसाठी?
आमच्या सैनिकासाठी आता आपल्याला सांगितलं, आम्ही सांगितलं की आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याच्याप्रमाणे आमचा पंचायत ग्रामपंचायतपासून विधानसभेपर्यंत आम्ही आमच्या लोकांना न्याय न्याय देण्यासाठी आम त्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी आमचा एक कार्य माजी सैनिक पाठवावा लागणार आहे.
आणि ते कार्य करण्यासाठी सर्वप्रथम आम्ही महाराष्ट्रातून एकजूट होऊन जर सरकारने आमच्या मागणीला मान्यता नाही दिली तर आम्ही वेळ पडल्यास आंदोलनसुद्धा करून पण आमची आम्ही मागणी मान्य करून घेणार आहोत.
धन्यवाद.
जे प्रलंबित आहे प्रभावीपणे, ठामपणे शासन दरबारी मांडू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.